परंतु मुंबईचा खेळ पहिल्यांदा घाटावरती आणला तर या ठिकाणी ब्रह्मा पैलवानांचं नाव या ठिकाणी अग्रेसर राहतं. आणि बैलगाडी शर्यत तुम्हाला सांगतो, आयोजक अखंड बरेच आयोजक आहेत की बाबा मैदान घेतात, परंतु या आयोजकांचं मी एक सांगू इच्छितो, असा माणूस आहे की वर्षातनं एकच मैदानाचं आयोजन नियोजन करतो.
मित्रांनो, आपल्यासमोर येत आहेत प्रसिद्ध समालोचक सुनील मोरे सर आणि विकास सर जगदाळे. सर, काय सांगाल, 15 तारखेला भव्य दिव्य असं बिंजोडचं मैदान संपन्न होतं, काय सांगाल त्या मैदानाच्या संदर्भात?
घाटावर पहिलं मैदान बिनजोडचं ज्यांनी आयोजित केलं ते पैलवान ब्रह्मा रोमन कुमठे आणि यावर्षी पण आयोजन केलेलं आहे. म्हणजे सालाबादप्रमाणे ते आयोजित करतात, एकच मैदान दरवर्षी आयोजित करतात, ज्या मैदानामध्ये जसं मुंबईमध्ये खेळ होतो तो मुंबईचा खेळ इथं पाहायला मिळावा आणि त्याही लोकांना त्या शर्यतीचा आनंद घेता यावा हा एक हेतू होता पूर्वीपासून. म्हणजे जवळपास त्याला आता 10-12 वर्ष झाले ते आयोजित करतात आणि यावर्षी त्यांनी आयोजन केलेलं आहे. येत्या 15 ऑगस्टला म्हणजे पिंगळी बुद्रुक तालुका माण जिल्हा सातारा या बिंजोडच्या फाटीवरती हे मैदान आयोजित होणार आहे आणि 15 ऑगस्टला ते मैदान संपन्न होतं आहे. त्या मैदानाला बहुतांशी बैलगाडी मालकांनी उपस्थित राहून सहकार्य करावे.
मोरे सरकार, काय सांगाल बिंजोडच्या संदर्भामध्ये? माण तालुक्यामध्ये होते शर्यती.
बिनजोडचा खेळ हा मुंबईचा खेळ, परंतु मुंबईचा खेळ पहिल्यांदा घाटावरती आणला तर या ठिकाणी ब्रह्मा पैलवानांचं नाव या ठिकाणी अग्रेसर राहतं. आणि बैलगाडी शर्यत तुम्हाला सांगतो, आयोजक अखंड बरेच आयोजक आहेत की बाबा मैदान घेतात, परंतु या आयोजकांचं मी एक सांगू इच्छितो, असा माणूस आहे की वर्षातनं एकच मैदानाचं आयोजन नियोजन करतो आणि त्या बिनजोडच्याला सुरुवात त्यांनी केली आणि ते बिनजोडचं मैदान वर्षानुवर्ष घेत असतात आणि त्याच पद्धतीत या ठिकाणी यंदासुद्धा 15 ऑगस्टला ते मैदान या ठिकाणी त्यांनी आयोजन केलेलं आहे. फक्त पडेल त्यांच्या भागात पाऊस पडत असल्यामुळं कुठल्याही बैलगाडी मालकांना गेल्या वर्षी थोडीशी अडचण झाली, त्याच्या गेल्या वर्षीसुद्धा पावसामुळं अडचण झाली, यंदा त्यांना पावसामुळं अडचण होऊ नये म्हणून त्यांनी या ठिकाणी मैदानाचं आयोजन या ठिकाणी पिंगळी तालुका माण जिल्हा सातारा या ठिकाणी मैदानाचं आयोजन केलेलं आहे.
बांधवांना काय आव्हान कराल आपले?
बांधवांना या ठिकाणी मी आव्हान करू इच्छितो, आम्ही एक समालोचक, आम्ही 3 फेऱ्याचे समालोचक आहे. आम्हाला बिनजोडचा थोडासा गंध थोडासा कमी आहे, परंतु एक नाळ म्हणतात की नाही, नाळ माणसाची जोडली जाते, त्या पद्धतीत आमची सुद्धा नाळ आहे. आम्ही त्या मैदानाला आम्ही सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि असंख्य बैलगाडी मालकांनी त्या मैदानासाठी उपस्थित राहायचं आहे आणि त्या मैदानाची शोभा वाढवायची आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं, जरी समजा 100 रेस झाल्या तरी 50 बैलगाडी मालक हे गुलालात राहतात. त्यामुळं त्या बिनजोडकडे एक बघण्याचा बैलगाडी मालकांचा वेगळा दृष्टिकोन आहे की सुरुवात ही गुलालापासून केली जाते, तर बिनजोडला 2 गाड्यातली एक गाडी नक्की गुलालात असते, त्यामुळं गुलालाला सुरुवात करायला आपल्याला काही अडचण नाही.
धन्यवाद सर.
धन्यवाद.